भगवान गौतम बुद्धाची आज जयंती, बुद्ध पौर्णिमा. इसवी सनापूर्वी सहाशे त्र्याहत्तर वर्षापूर्वी भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला. एका राजाचा मुलगा, पण ज्ञानाच्या आणि तपश्चर्येसाठी तो घर सोडून BodhGaya येथे गेला आणि गया येथे जाऊन एका वृक्षाखाली आराधना करत त्याला ज्ञानप्राप्ती झाली आणि त्यांनी जो जगाला संदेश दिला तो अभूतपूर्व आहे. आजही आपण गौतम बुद्धाच्या जवळ आलो की एक वेगळी शांती, सुख आणि आनंद मिळतो. भगवान गौतम बुद्धांनी केलेल्या तपश्चर्येतून त्यांना जे समजलं आणि त्यांनी जे आपल्याला सांगितलं ते खूप मोठं आहे. सत्य, अहिंसा आणि शांती. तुमच्या इच्छा, तुमच्या अपेक्षा, श्रीमंत होण्याची इच्छा, आपल्या मनासारखं होण्याची इच्छा हीच तुमच्या दुःखाचं मूळ कारण आहे. आणि सुखी होण्याचा मार्ग म्हणजे सत्याचा मार्ग, अहिंसेचा मार्ग आणि त्याचबरोबर ज्ञानाचा, उपासनेचा मार्ग. किती मोठा संदेश आहे. आज जग युद्धाच्या पार्श्वभूमीवर गौतम बुद्धाची असलेली शिकवण ही जगासाठी किती महत्त्वाची आपण समजू शकतो. मला गौतम बुद्धांचं खरं म्हणजे लहानपणापासून एक वेगळं आकर्षण, पण जेव्हा मी भूतानला गेलो तेव्हा थक्क झालो. ज्या पद्धतीचे ज्याला तिकडं बुद्ध मंदिरं म्हणतात, ती बुद्ध मंदिरं आणि ज्या भव्यतेची होती आणि त्या बुद्ध मंदिरामध्येच धर्माची आणि आरोग्याची शिकवण असायची, ज्ञानाची उपासना व्हायची. मला असं वाटतं की खरा बुद्ध धर्म हा तो होता. आणि त्या बुद्ध धर्माचा भारतात जरी जन्म झाला तरी गौतम बुद्धाच्या शिकवणीचा प्रसार जगभर झाला. आजही जवळपास दोनशे कोटी लोकांपेक्षा जास्त लोक बौद्ध धर्माची शिकवण आचरणात आणतात. जग जे काही शांत आहे ते गौतम बुद्धाच्या आचरणीमुळे आहे. त्यामुळं आज विशेषतः ह्या पार्श्वभूमीवर भगवान गौतम बुद्धाची आराधना करताना भगवान गौतम बुद्धांना हीच प्रार्थना करूया की आम्हाला सद्बुद्धी दे आणि युद्ध, जगातली सगळीच युद्ध लवकरात लवकर संपू दे. पेट्रोलचा हव्यास, खनिजाचा हव्यास, मोठं होण्याचा हव्यास ह्यामधून सर्वसामान्य जनतेने बाहेर पडून विज्ञानाची आणि ज्ञानाची कास धरली तर जग खूप सुखी आणि समृद्ध होईल.
बारा मे गौतम बुद्धाच्या बुद्ध जयंतीच्या निमित्ताने, बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि भगवान गौतम बुद्धाला आणि भगवान बुद्धाला प्रार्थना करतो की हे देवा, आम्हाला सुखी आणि शांत ठेवण्याचा मार्ग सापडू दे. जय गौतम बुद्ध, जय भगवान बुद्ध.